नमस्कार मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये खास मला भेट देण्यासाठी आपले काही मित्र आलेले आहेत. तर या ठिकाणी मी स्वागत करतो आपल्या स्टुडिओमध्ये Mahesh Yadav यांचं. तर बघूया आज तुमची कविता आमच्या प्रेक्षकांना ऐकवा.
कवितेचे नाव आहे Goligat. S Q R Q Z Q करत आलास तू टिकटॉकवर, S Q R Q Z Q करत आलास तू टिकटॉकवर, लाखोंनी नावे ठेवली, हजारोंनी घेतलं डोक्यावर. जन्मला तुझ्या घरात त्या घरा नव्हते छप्पर, आई वडिलांचे प्रेम सुद्धा तुला त्या निसर्ग देवतेने दिले नाही क्षणभर. मग तू तुझे जीवन पुढे जगत गेला, कधी कधी मर्यायचा निवद नारळ प्रसाद म्हणून कामी आला. आज पाहताच तुला bigg boss मध्ये, आज पाहताच तुला bigg boss मध्ये खूप आनंद झाला. आपला गावाकडचा साधा पोरगा कलर्स मराठीमुळे पुढे आला. तू आता भीड नड लेखतात जे गावाकडच्यांना कमी, तू आता भीड नड लेखतात जे गावाकडच्यांना कमी, पाच पाणी तिथेच त्यांना तुझ्या रांगड्या खेळानी. तू जा पुढं, नको करू वोटिंगची पर्वा, शंभरामध्ये सत्तर वोट तर तुलाच आहे भावा. तुझा गोलीगत डायलॉग बोलताना अक्षय कुमारी फसला, तुझा गोलीगत डायलॉग बोलताना अक्षय कुमारी फसला, मग तुझ्या झापक झुपुकच्या ठेकेला रितेशसह अख्खा महाराष्ट्र हसला. तुझा गावठी पॅटर्न बघून बरं वाटतंय मनाला, तुझा गावठी पॅटर्न बघून बरं वाटतंय मनाला. आता तू ट्रॉफी घेऊनच ये बारामतीला. आणि नाही मिळाली ट्रॉफी, आणि नाही मिळाली ट्रॉफी तरी तू जिंकलेस रे भावा अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राला. धन्यवाद.
वा वा वा, व्हेरी गुड सर, खूप खूप मस्त, खूप मस्त, छान, एक- एकदम एकदम.
झाले का?
ते मध्येच कशाला म्हणला झाले का येईल पण ते.
नाही, नाही, त्याचा कट करते ना.
कशी वाटली मग तुम्हाला सुरज चव्हाण यांच्या विषयावरती कविता? नक्कीच आवडली असेल, मला कन्फर्म खात्री आहे. जर आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा.
अं, मित्रांनो, मी तुम्हाला आज आपले पांडुरंग वाघमारे सर यांच्या फक्त तुमच्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून एक, अ, ग्वाही दे-, देतो किंवा एक तुम्हाला संदेश सांगतो की तुम्ही आता काय करा, जास्तीत जास्त आपल्या सूरजला ह्या आठवड्यामध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये वोटिंग करा, जेणेकरून ही ट्रॉफी आपल्या बारामतीमध्येच आणि आपल्या सूरजच्याच हातात दिसेल. यासाठी सर्वांनी तुम्ही कार्य करा आणि जास्तीत जास्त सूरजला वोटिंग करा.
नक्कीच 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 करणार.
आता मी नसतो कोणाला बी.
तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.
आता माझ्या समोर कोण बी असू दे, मग मी पेतो टिंग होतो चिंग, कारण मी साई गोलीगत टॉपचा किंग मॅक्सिमम. अभी मजा आएगा ना भिड़ो.
बाई.